नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, डॉक्टर Homi Bhabha बालवैज्ञानिक स्पर्धा याची तयारी करत असाल इयत्ता सहावी आणि नववीच्या विद्यार्थ्यांनी कोणती पुस्तकं वाचावीत ज्याच्या माध्यमातून जी त्याची पहिली स्टेप्स आहे तर ती तुम्ही व्यवस्थित पद्धतीने पास होऊ शकतात. तर आजचा हा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघावाच. बघा, नवोदय विद्यालयासाठी एक प्रवेश परीक्षा असते, त्याची आपण लाईव्ह स्वरूपाची बॅच जी आहे तर ती सुरू केलेली आहे. या बॅचला जॉईन करण्यासाठी ignite Pathshala हा आपला प्लॅटफॉर्म आहे, त्याला तुम्ही नक्की जॉईन करा आणि हे ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता. आणि याच्यामध्ये एक जर G M ten code use कराल तर या बॅचच्या वन टाइम बॅचच्या फीजवर तुम्हाला टेन पर्सेंट ऑफ जे आहे तर ते मिळू शकतं. परीक्षेचं वेळापत्रक पाहिलं तर आठ तारखेला ही परीक्षा होणार आहे बघा, आणि याच्यासाठीच आज आपण Booklist पाहणार आहोत. आठ नोव्हेंबरला ही परीक्षा होणार आहे, दुपारी दोन वाजेपासून तर चार वाजेपर्यंत हा जो टायमिंग आहे तुमचा असणार आहे, एमसीक्यू राऊंड असणार आहे. सहावीसाठी जर सिलेबस पाहिलं तर हा सिलेबस आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला चौथी, पाचवी, सहावी त्यासोबतच दहा टक्के नॉलेज हे जनरल नॉलेज इन सायन्स हे याचं असणार आहे. मग याच्यात जर आपण पाहिलं तर चौथी, पाचवी, सहावीची आपल्याला बोर्डची पुस्तकं वापरायची आहेत. कोणते, तुमचा जो काही बोर्ड असेल तो महाराष्ट्र स्टेट बोर्डची पुस्तकं वाचावीत शक्यतो, तर ते पुस्तकं तुम्हाला वाचायचे आहेत. फॉर एक्झाम्पल या वेबसाईटवर तुम्हाला भेटतं बघा, बाल भारतीच्या वेबसाईटवर आहे, किंवा तुमचे घरात शालेय विद्यार्थी असतील तर त्यांच्याकडे पुस्तक असेल किंवा मार्केटमधून पुस्तक आणा. मग समजा हे सहावीचं जे कोणी मराठी मीडियम मधून तयार करत असेल ना त्यांनी हे पुस्तक वापरावं सहावीचं. त्याच्यानंतर हे इंग्लिशमध्ये आहे, हेच नववीचं पुस्तक आहे, हेच पुन्हा एक नववीचं पुस्तक आहे. तर ते तुम्ही व्यवस्थित पद्धतीने रीड केलेलं असावं, कारण की त्याच्यामधूनच प्रश्न जे आहेत तर ते तयार होत असतात. मग याच्यासाठी बघा हे सहावीचे पुस्तकं जे आहेत तर ते तुम्हाला वाचायचे आहेत. आता या सहावीसाठी आहे ना एक अधिकृत पुस्तक की जे प्रत्येकाजवळ असलंच पाहिजे, तर ते म्हणजे होमी भाभाचं एक पुस्तक येतं. तर हे अशा पद्धतीने एक पुस्तक येतं बघा, याच्यात दोन मीडियम येतात, एक असता हे इंग्लिश मीडियमचं पुस्तक आहे आणि हे ना एक मराठी मीडियमचं पुस्तक आहे. माझ्याकडे आता इंग्लिश मीडियमचं पुस्तक आहे, छोटंसं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये त्यांनी काय दिलेले की जे मागच्या वर्षाच्या ज्या काही प्रश्नपत्रिका असतील तर त्या तिथं दिलेल्या आहेत. म्हणजे यांनी जर इथं पाहिलं आपण तर आपल्याला क्वेश्चन पेपर बघायला मिळते, दोन हजार चोवीस चे क्वेश्चन पेपर आहे. त्याच्यानंतर त्याचे एक्सप्लेनेशन पण त्यांनी दिलेले आहेत, उत्तर त्यांनी दिलेले आहेत. त्याच्यानंतर तेवीसची प्रश्नपत्रिका आहे, बावीसची आहे, एकवीसची आहे, practical test, the action research project, the interview, the schedule of the year दोन हजार पंचवीस सव्वीस, या सगळ्या गोष्टी त्यांनी याच्यात दिलेल्या. म्हणजे जे काही सगळे स्टेप्स असतात ना होमी भाभामध्ये, या सगळ्या त्यांनी इथं व्यवस्थित पद्धतीने, एकदम छोटी पुस्तिका आहे, किती पेजेसची, एकशे चौसष्ट पेजेस आहेत फक्त, छोटीशी पुस्तिका आहे आणि ही तुमच्याजवळ असलीच पाहिजे. अडीचशे रुपयाला मिळते ही. मग तुमची जे काही मीडियम असेल, मराठी मीडियम असेल मराठी मीडियमचा वापरा, इंग्लिश असेल इंग्लिश मीडियमचा वापरा. तर ही पुस्तक तुम्ही जेव्हा फॉर्म भरतात तर तेव्हा पण तुम्ही जे आहे तर ते ऑर्डर करू शकतात. तर हे तुम्ही इथं व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर ही पुस्तकं असलीच पाहिजे. त्यासोबत तुमची बोर्डची पुस्तकं विद्यार्थ्यांना वाचायची आहेत.
नववीचं जर पाहिलं, नववीच्या ह्याच्यात सातवी, आठवी आणि नववी हे तीन वर्षाची पुस्तकं, तीन इयत्तेची पुस्तकं विद्यार्थ्यांना जे आहेत तर ते वाचायचे आहेत. त्याच्यामध्ये नववीचं पुस्तक जे आहे तर ते महत्वाचं आहे. मग तुमचं काही मराठी मीडियम असेल तर हे वाचा, इंग्लिश मीडियम असेल तर हे वाचा. त्याच्यानंतर याचा पण एक अधिकृत पुस्तक येतं, तर ते पण पुस्तक येतं, हे अशा पद्धतीने पुस्तक येतं. हे नववीसाठीचं पुस्तक आहे. मग जो कोणी नववीसाठी तयारी करत असेल त्याने हे पुस्तक जे आहे वाचलं पाहिजे. आणि हे अधिकृत पुस्तक आहे बरं का, म्हणजे जे Greater Bombay Science Teacher Association जी Homi Bhabhaची स्पर्धा घेत असते तर त्याची ही अधिकृत पुस्तक त्यांनी जे आहे तर ते इथं दिलेलं आहे. ओके, याच्यात पण मे बी तेच असेल बघा. याच्यात पण त्यांनी काय पहिल्या याच्यात गाईडलाईन्स कॉम्पिटिशनच्या, त्याच्यानंतर क्वेश्चन पेपर आहे, चोवीसची आहे, तेवीसची आहे, बावीसची आहे, एकवीसची आहे. त्याच्यानंतर प्रॅक्टिकल टेस्ट त्यांनी दिलेले आहेत, the action research project आहे, त्याच्यानंतर इंटरव्ह्यू आहे, शेड्यूल ऑफ the year आहे. हे पण छोटंसंच पुस्तक आहे, हे पण एकशे चौसष्ट पेजेसचंच पुस्तक आहे, छोटंसं पुस्तक आहे. याची पण प्राइस अडीचशे रुपयाचं हे पुस्तक आहे. तर हे पण पुस्तक तुम्ही परचेस करू शकता. तुमच्या नजीकच्या बुक स्टोअरला जा किंवा यांची वेबसाईट पण आहे, पब्लिकेशन आहे मने मेने मेनका प्रकाशन नावाचं हे प्रकाशन आहे यांचं, तर त्यांच्या मार्फत हे पुस्तक हे प्रकाशित होत असतं. हे आधी वाचलं पाहिजे तुम्ही, कारण की याच्यामध्येच कळतं की कशा पद्धतीने प्रश्न येतात आणि हे प्रश्न तुम्ही देखील सॉल्व्ह करायचे, त्याची उत्तरं पण त्यांनी इथं व्यवस्थित पद्धतीने जे आहे तर ते दिलेले आहेत. तर ही सगळी पुस्तकं त्या विद्यार्थ्यांना जे आहेत तर ते वाचायचे आहेत. मेन म्हणजे काय की जे तुमची स्टेट बोर्डची पुस्तकं आहेत किंवा सीबीएसई असेल, आयबी बोर्ड असेल, जो काही बोर्ड असेल, तुमची बोर्डाची पुस्तकं वापरायची आहेत त्या त्या इयत्तेनुसार. आणि त्याच्यानंतर तुम्ही जे काही नववीमध्ये असाल तर हे पुस्तक आणि सहावीमध्ये असाल तर हे पुस्तक जे आहे तर ते तुम्ही नक्की इथं वाचलं पाहिजे. तर हे फार इथं महत्वाचं असणार आहे. आपले बाकीचे व्हिडिओ आहेत Homi Bhabhaवर, जसं की याची परीक्षा कोण देऊ शकतं, काय फायदा होतो, परीक्षा कधी होते, तर याच्या संबंधीचं जे आहे तर हा व्हिडिओ आहे, हा तुम्ही नक्की बघा. एन एम एम एस शिष्यवृत्ती परीक्षा असते एक, ती पण शालेय विद्यार्थ्यांना असते, ती माहिती पाहिजे. त्यासोबतच एक गणिताची एक लाईव्ह स्वरूपाची सिरीज सुरू केलेली आहे, जी सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी असेल आणि हे लाईव्ह स्वरूपाची आहे. त्या विद्यार्थ्यांनी जे आहे तर हे दररोज लाईव्ह स्वरूपात जे आहे तर ते बघायचे आहे. जवाहर नवोदय विद्यालयाची ऑनलाईन बॅच जी आहे तर ती इग्नाइट पाठशालेच्या प्लॅटफॉर्मवर जे आहे तर ते उपलब्ध आहे, तिथून तुम्ही नक्की जॉईन करू शकतात. तुमच्या परिवारात जर कोणी एमपीएससीचा अभ्यास करणार असेल, युपीएससीचा अभ्यास करणार असेल, पोलीस भरती असेल तर त्याला तुम्ही आपलं इग्नाइट अकॅडमीचं प्लॅटफॉर्म नक्की जे आहे तर ते सजेस्ट करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.